आहे.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने माझ्या पाथर्डी आणि शेवगाव या ठिकाणच्या सर्व तरुण सहकारी, आमचे ज्येष्ठ मंडळी आणि आमच्या माता भगिनींना दिलगिरी व्यक्त करतो की कार्यक्रमाची एकदम अपवेळ झाली. म्हणजे कार्यक्रम 4-5 तास उशिरा होऊन सुद्धा इतक्या संख्येने या ठिकाणी तुम्ही बसून राहिले, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आणि इतका उशीर होऊन सुद्धा इतक्या बहुसंख्येने तुम्ही या ठिकाणी उपस्थिती, याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या मतदारसंघातील आपल्या महाविकास आघाडीचा आमदार भरघोस मताने निवडून आल्याशिवाय राहणार नाही, हेच यावरून या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आज शिवस्वराज्य यात्रा ज्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रभर प्रत्येक मतदारसंघात ही शिवस्वराज्य यात्रा जात आहे आणि त्या ठिकाणी आपल्या पक्षाचे विचार, आपल्या आदरणीय पवार साहेबांचे विचार प्रत्येक घराघरापर्यंत, प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचवण्याचं काम या शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून केलं जातं. आणि ती यात्रा ज्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय यशस्वीरित्या प्रत्येक गावात, प्रत्येक मतदारसंघात जाते, असे आपले सर्वांचे नेते राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब, संसदपटू, संसदेमध्ये खऱ्या अर्थाने नेहमी अतिशय चांगल्या पद्धतीने मांडणी करणारे आपले अमोलजी कोल्हे साहेब, आपल्या जिल्ह्याचे राष्ट्रवादी पक्षाचे कर्तव्यदक्ष जिल्हाध्यक्ष आदरणीय तात्या आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, आता मी नाव घेत नाही कारण उशीर झालेला आहे, मी सुद्धा एकच मिनिटात बोलणार आहे. शिवस्वराज्य यात्रा ही यात्रा काढण्यामागे उद्दिष्ट आणि हेतू हा की आज खऱ्या अर्थाने छत्रपतींच्या विचाराची गरज आहे. छत्रपतींनी जी माझ्या 18 पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन स्वराज्य स्थापन केलं आणि नेहमी शेतकऱ्यांचा हिताचा विचार करणारे छत्रपती शिवरायांचे विचार, तेच विचार घेऊन आपली महाविकास आघाडी राष्ट्रवादी पक्ष या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये जात आहे. छत्रपती शिवरायांचे विचार, शाहू फुले आंबेडकरांचे विचार म्हणजे माझ्या शेतकऱ्यांचा हिताचा विचार करणारं सरकार, माझ्या बेरोजगारांच्या हिताचं निर्णय घेणारे सरकार. शिक्षणाच्या बाबतीत माझ्या सर्वसामान्य कुटुंबातील मुलं कसे घडतील, कसं शिक्षण मिळेल हा विचार करणारं सरकार म्हणजे शिवरायांच्या विचारावर काम करणारं सरकार. ज्या ज्या मतदारसंघामध्ये माझ्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये ज्या ठिकाणी पाण्याचे प्रश्न भेडसावत आहे ते पाण्याचे प्रश्न सोडवण्याचं काम सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपलं महाविकास आघाडीचं सरकार करणार आहे. आणि या राज्यामध्ये आता महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. ही काळ्या दगडावरली पांढरी रेषे. तुम्ही पाहिलं असेल काल परवा एका पेपरचा, न्यूज पेपरचा सर्वे, त्यामध्ये 165, 170, 75 जागा महाविकास आघाडीत दाखवल्या जात आहे. पण या महाविकास आघाडीचं सरकार तर आपलंच येणार आहे आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली. त्यामुळे त्या सरकारमध्ये आपल्या विचाराचा आमदार जाणं आवश्यक आहे, आपल्या विचाराचा, आपल्या पक्षाचा आमदार त्या ठिकाणी जाणं आवश्यक आहे. त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी आज या शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून निर्धार करायचा की आता आपल्या मतदारसंघातला महाविकास आघाडीचा आमदार राष्ट्रवादी पक्षाचा आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा पाईक असणारा कार्यकर्ता विधानसभेत गेला पाहिजे, हाच या ठिकाणी निर्धार करणे आवश्यक आहे. आणि हे सरकार येणारं महाविकास आघाडीचं सरकार, पवार साहेबांच्या नेतृत्वाचं सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणारं सरकार येणार आहे. तुम्ही पाहिलं असेल देशामध्ये कृषी मंत्री म्हणून आदरणीय पवार साहेबांनी काम केलं आणि 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली. शेतकऱ्यांचा हिताचा विचार करणारे नेतृत्व म्हणजे आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब. बेरोजगारांच्या बाबतीत बेरोजगारी कशी कमी करता येईल, बेरोजगारांचा नेहमी त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम कोणी केलं असेल ते म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी. जे महाराष्ट्रभर औद्योगिकरण दिसतं, IT sector दिसतं, ते फक्त आणि फक्त पवार साहेबांमुळं. अशा दूरदृष्टी नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करत आहे. त्यामुळे ह्या दूरदृष्टी नेतृत्वाला या ठिकाणी येणाऱ्या 2024 मध्ये सर्वाधिक मताने आपल्या मतदारसंघातला आमदार निवडून जाण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे आहे. अनेक प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत, कांद्याचा असू, कपाशीचा असू, हमी भाव मिळाला पाहिजे. मी सुद्धा या ठिकाणी जयंत पाटील साहेबांना सांगतो, सरकार तर आपलंच येणार आहे साहेब. या भागामध्ये सगळ्यात जास्त दुधाचा प्रश्न आहे. आपलं सरकार आल्यानंतर दूध उत्पादकाला उत्पादन खर्चावर दुधाचा बाजार भाव ठरला पाहिजे ना, असा कायदा आपल्या सरकारमध्ये करायचा आणि कमीत कमी 40 रुपये लिटर आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे. हा पहिला प्रश्न आपल्या सरकारमध्ये मांडण्याची जबाबदारी तुमची असेल, कारण तुमच्या शब्दावर मी मागच्या मध्ये कलेक्टर ऑफिसचं उपोषण सोडलं, आंदोलन सोडलं, त्यामुळे माझा तुमच्याकडे हट्ट असेल. या मतदारसंघातील नव्हे, या जिल्ह्यातील सर्वचे सर्व महाविकास आघाडीचे आमदार निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही सर्व तात्या आम्ही सर्वजण घेणार आहे. पण आमचे पण त्यावेळेस मागणी असेल आमच्या दूध उत्पादकाला 40 रुपये भाव देण्याचा तुम्ही या ठिकाणी सुद्धा जाहीर करा. आणि आमच्या दुधाला हमी भाव या ठिकाणी अनेक पाण्याच्या समस्या आहे. आणि तुमच्या कालखंडामध्ये तुम्ही ज्यावेळेस जलसंपदा मंत्री होते या राज्यातील अनेक पिण्याच्या पाण्यासाठी असो किंवा शेतीच्या पाण्याच्या प्रश्न सोडवण्यासाठी अनेक योजना तुम्ही मंजूर करण्यासाठी प्रयत्न केला. सरकार गेल्यानंतर त्या सगळ्या योजना अर्धवट पडलेल्या आहे. या ठिकाणची सुद्धा एक ताजनापूर म्हणून योजना आहे, ती सुद्धा आपल्याला आपल्या सरकारमध्ये तुमच्याच हातातून करून घ्यायची आहे हेच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना अतिशय इतका उशीर होऊन सुद्धा इतक्या संख्येने उपस्थित राहिले सर्वांना धन्यवाद देतो व थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र.